नमस्कार. यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ नाशिकच्या BA जो पेपर आहे त्या पेपरचं स्ट्रक्चर म्हणजे स्वरूप कशा प्रकारचं असतं याविषयीची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. या ठिकाणी जो पेपर आहे तो मे 2023 या वर्षामध्ये विचारलेला फायनल परीक्षेचा पेपर आहे. तर इथं आपण वरती पाहू शकता G01 हा आपला BAचा कोड आहे. त्यानंतर मराठी MAR 210 म्हणजे मराठी या विषयातील 210 हा पेपर त्या विषयाचा कोड आहे. अशा प्रकारे आणि थोडे पेपरचा कोड अशा प्रकारे हा वरती त्या परीक्षेला आपल्याला कोड येतो. त्यानंतर परीक्षेचा पेपर सोडवण्यासाठीचा जो एकूण वेळ आहे तो एकूण वेळ 3 तासांचा आहे आणि या पेपरसाठी आपल्याला 80 गुण आहेत. म्हणजे एकूण 100 गुणांचा पेपर आहे, त्यापैकी 20 गुणांचा प्रात्यक्षिक आपण लेखी जो स्वाध्याय आहे तो सादर केलेला आहे. त्या स्वाध्यायावर आपल्याला 20पैकी गुण दिले जातात आणि उरलेल्या 80 गुणांचा पेपर हा आपल्याला परीक्षेमध्ये द्यावयाचा असतो. तर यासाठी ज्या सर्वसाधारण सूचना आहेत पहिल्या, त्या सर्व प्रश्न सोडवणे अनिवार्य आहे. प्रत्येक उपप्रश्न 5 गुणांचा आहे. प्रत्येक उपप्रश्नाचे उत्तर 75 ते 100 शब्दात लिहा. प्रत्येक प्रश्नाचे उत्तर स्वतंत्र पृष्ठावर लिहावे. 80 गुणांच्या प्रश्नपत्रिकेचे आपल्या शिक्षणक्रमाच्या संरचनेनुसार गुणात रूपांतर करण्यात येईल. तर या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाची सूचना आहे की आपल्याला जो उत्तर लिहायचं आहे ते 75 ते 100 शब्दामध्ये लिहायचं आहे. आपण एखाद्या प्रश्नाचंच उत्तर जर 150, 200, 300 शब्दात लिहित बसलो तर आपला वेळही वाया जातो आणि दुसरी गोष्ट आपल्याला या पेपरमध्ये पुरवणी म्हणजे एक्स्ट्रा पान मिळत नाही, म्हणजे आहे त्या पानांमध्येच आपल्याला हा पेपर कव्हर करावयाचा असतो. आणि प्रत्येक प्रश्न म्हणजे प्रश्नातला उपप्रश्नसुद्धा स्वतंत्र पानावर घ्यायचा, म्हणजे एक पान आपण लिहिल्यानंतर जे दुसरं ते पान संपून जर 4 ओळी दुसऱ्या पानावर आल्या तर आपल्याला दुसरा प्रश्न तिसऱ्या पानावर घ्यायला लागेल. तर अशा प्रकारे स्वतंत्र पानावर आपल्याला प्रश्न सोडवायचे आहेत. तर या ठिकाणी आपण बघू शकतो की प्रत्येक प्रश्नाला 5 गुण आहेत. एकूण मुख्य 4 प्रश्न आहेत आणि त्या 4 प्रश्नामध्ये उप 5 प्रश्न आहेत. जसं की पहिला प्रश्न 1, खालील पैकी कोणतेही 4 उपप्रश्न सोडवा आणि तिथं A B C D E असे एकूण 5 प्रश्न दिलेले आहेत. या 5 प्रश्नापैकी आपल्याला कोणतेही 4 प्रश्न सोडवले तरी चालतात, पण कमीत कमी 4 प्रश्न सोडवणे गरजेचे आहे, कारण तर त्या प्रत्येक प्रश्नाला आपल्याला काही गुण मिळणार आहेत. पाचवा प्रश्न सोडवला तर त्याचे गुण मिळणार नाही, त्यामुळे शक्यतो आपल्याला 5पैकी 4च प्रश्न सोडवायचे आहेत. त्यानंतर दुसरा प्रश्न आहे, त्यामध्ये सुद्धा जे प्रश्न आहे ते एकूण 5 प्रश्न दिलेले आहेत, त्यापैकी कोणतेही 4 प्रश्न आपल्याला सोडवता येतात. त्यानंतर तिसऱ्या प्रश्नामध्ये सुद्धा 5 प्रश्न दिलेले आहेत आणि त्यामधील सुद्धा आपल्याला 4च प्रश्न सोडवायचे आहेत आणि चौथ्यामध्ये सुद्धा तसंच आहे. म्हणजेच आपण एकूण जर प्रश्न इथं बघितले तर उपप्रश्न एकूण मोजले तर 20 प्रश्न होतात, पण त्यापैकी आपल्याला 16च प्रश्न सोडवायचे आहेत, पण प्रत्येक प्रश्नामधले कोणतेही 4 अशा प्रकारे आपल्याला ही प्रश्नपत्रिकेचं स्वरूप असतं. आणि यामध्ये आपल्याला उत्तर लिहिताना थोडक्यात पण मुद्देसूद उत्तर लिहिणे अपेक्षित आहे. साधारणपणे 75 ते 100 शब्दात जर उत्तर लिहायचं झालं तर एक पान आपल्याला व्यवस्थितपणे त्या एका पानावर आपण याचं उत्तर लिहू शकता, एका पानामध्ये उत्तर भरू शकतो. साधारणपणे 20 ते 22 पृष्ठ असतात पेपरमध्ये. तर या 22 पृष्ठापैकी आपल्याला 16 पृष्ठ आपल्याला पेपरला लागतात, 2 पृष्ठ आपली पहिल्या परीक्षा क्रमांक वगैरे इतर माहितीला जाते आणि उर्वरित 1, 2, 3 पृष्ठ शिल्लक राहतात. ते आपण एखाद्या प्रश्नाचं उत्तर जर दुसऱ्या पेजवर आलं तर त्या प्रकारे लिहू शकतो. पण शक्यतो आपल्या प्रश्नाचं उत्तर हे 75 ते 100 शब्दात म्हणजे एका पानामध्ये बसवण्याचा प्रयत्न करा. काही 1, 2, 3 प्रश्न जर पुढच्या पानावरती उत्तर गेलं तरी चालेल. यामुळे आपला वेळही वाचेल आणि वेळेत आपला पेपरही पूर्ण होईल. तर अशा प्रकारे BAच्या FY, SY, TY ह्या तिन्ही वर्गांच्या प्रश्न जे आहेत त्या तिन्ही पेपरचे स्वरूप अशाच प्रकारचं असतं. म्हणजे एकूण मुख्य 4 प्रश्न असतात आणि त्यामध्ये प्रत्येकी 5 उपप्रश्न असतात. 5 उपप्रश्नापैकी एक प्रश्न आपल्याला सोडवायचा आहे.
त्यानंतर 20 मार्काच्या स्वाध्यायाचे गुण आणि लेखी परीक्षेचे गुण एकत्र करून.
एकत्र करून आपल्याला जो आपला रिझल्ट आहे तो रिझल्ट ऑनलाईन दिला जातो आणि त्यानंतर आपल्याला कॉलेजमार्फतसुद्धा त्याचं मार्कलिस्ट दिलं जातं. तर अशा प्रकारे या प्रश्नपत्रिकेचं संपूर्ण स्वरूप आहे. तर आपण परीक्षेला जाण्यापूर्वी हे स्वरूप समजून घेऊन त्या दृष्टीने आपण अभ्यास करणे आवश्यक आहे. आणि त्याचबरोबर या प्रश्नपत्रिकामध्ये आपल्याला ज्या प्रश्नांचं स्वरूप आहे, प्रश्न कोणत्या प्रकारचे विचारले जातात याचीसुद्धा माहिती लक्षात येईल.